उठा.
या बारक्या.
महाराष्ट्र.
हॅलो
अरे आप्पा जेवते ते काय?
हम्म
हॅलो, live चालू केलंय, आमचं जेवण चाललंय. इकडे सगळे आमची गँग बसली. काय काय गप्पा मध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे.
या
या गप्पा मारायला,
आमची फॅमिली आहे, सगळी पोर आहे ती इथं. हे बघा, सगळे आहे ती.
गप्पा मारायला
अगं,
लाईव्ह ला सगळ्यांना घेतलंय आज.
सबस्क्राईब करा.
अरे
या जेवाय.
ए पोरांनो, इथं बसून बोला ना, इतक्या लांबचं
हे नाही
हा नाही दिसतंय दिसतंय.
दिसतंय का?
आहे का जेवायचं
असं वर करा, वर करा.
नाही होते कसं काय दिसेना.
बारक्या
बोला की.
जेवाय.
नाही नाही, जेवा जेवा.
काय केलंय आप्पा जेवाय? काय केलंय?
या आज फोडणीचा भात केला जेवाय मस्त पैकी.
मसाले भात होय.
फोडणीचा मसाला भात मस्त पैकी केलाय बाई.
हा
अय, आज उठ की आप्पा, चांगलं बोलवते, चांगलं बोलवते का?
ए अजय उठ, घेऊन ये रे.
चालेल
आज उठके उठके.
म्हण्या
बाहेर live चालू इथं माणसं बघते ना आता, तर एखादं येईल बघ.
म्हणो ए म्हणू म्हण्या ए म्हण्या
हे नाही आलं तर नंतर बघते.
म्हणे भाई फुरसुंगे यांचा सुलतान.
काय काही जेवायचं live चालू आहे का तुम्हाला कळतं वेगळं जेवण घ्यावं पाहिजे. तुमचं काय चाललंय काय? हं? प्रणव तू कुठे गेलतास?
काय हो? मी मी आता चालूया.
लाईव्ह आहे ते मीच म्हणतात.
आता काढलेला फोटो आला ह्याच्यात.
जेवण नाही
आता काढलेला फोटो आला ह्याच्यात.
एक वॉच आहे का नाही ते बी मीच आहे.
म्हण्या.
हा.
ही बघतोय का नाही एक वॉचिंग ते मी आहे.
ए म्हणो म्हणजे जेवायचं
येते ते का नाही माहित.
आले की दोन आलेत की कोणतरी. कोण आलंय प्लीज कमेंट करा. आमचं जेवण चाललेलं आहे, इकडं पोरं बसलेले आहेत.
युट्यूबला का इंस्टाग्राम?
पोरांना तुम्ही दिसताय का र? तुम्हाला दिसताय का तुम्ही?
नाही माहित वर का.
हा, दिसतोय.
हा, दिसतोय दिसतोय.
हा ते याला हे कोणाचा तन्मयचा हे आहे कोण
मन्याबाई फुरसुंगे यांचा सुलतान. बघा गाड्या सुटल्या, गाड्या
अगं ह्यो तन्मयचा मोठा भाऊ
नाही
सुटल्या, शेवटचा फेरा
बट्ट्या.
आहे बाई ओके
सुटला, गाड्या पळतायत.
इथं बसा,
येडं झालं
काय
इथं बसा,
ऐक ना तर
इथं बसा तर.
दिसतोय दिसतोय.
आप्पा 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 लय खतरनाक व्हिडिओ बनवतो.
आत्याबाईंकडे स्मरण चाललेलं आहे आमच्या. हाय
आणि बघा
कोणतरी आहे.
आपायला काय म्हणजे अशी का
हाय, या जेवायला सर्वजण.
रजिस्टर उठून गेलेला आहे. रजिस्टर हो, ती काय रजिस्टर उभं राहून जेवतात ती.
का चालला ओ शेठ?
शांत राहा इथे live चालू आहे,
बघ त्यांचा व्हिडिओ
देवते घेऊन तिकडं.
शांत राहा.
तीनशे ही करते, तीनशे.
ए आपणला बोलायचंय, पोरांना शांत बसा.
हा, बोला
बोला जान बोला.
जान बोला की जान.
हे
इकडे इकडे बोलतो हे बघ खाई बर.
पोरे.
प्रणव तुझं काय चाललंय? तू शाळेत कितीला आहे?
दहावीला.
दहावीला.
हो.
दहावीला परीक्षा बिरीक्षा कधी आहे काय नाही?
झाले.
कसली?
आज चाचणी.
हा चाचणी कशी झाली होय?
बरोबर पायथागोरसचा थेरम येतो का
हो.
आज दहावीला दोन ना?
सांग बरं
हा हा.
होय रे. दहावीला किती पैसे असतील या?
किती पडतील मार्क?
किती टक्के मार्क पडतील?
हा
हा ह्याच्या काळात अभ्यास काय पडतील तेवढे पडतील माहिती. हा नाही
अभ्यास करते ना. बारक्याला अभ्यास नाही तर बारक्याला.
बारक्या
बारक्याला काय होतं विचारायचं?
हा बोला.
तू कितवीला आहे?
पेन पेन विचार.
हा मी होय
कितवीला आहे तू?
काय
दहावीला.
हा
टेन्थचा अभ्यास करणार आहोत तुमच्या मार्काला येते
दहावी.
दहावीला होय.
हो.
काय करणार तुम्ही असं?
बर
अरे चौतीस जण live आलेत, कसं काय?
हो.
हा
होय.
जणांना कळते माझी मम्मी बी मी आहे.
<laughs> मस्त सगळे जण आज जास्त live आलेत बर का. कमेंट करा कोण कोण आहे live ला.
आणि पासवर्ड काय?
एवढी येत नाहीत पण आज जास्त आलेत जरा. प्लीज कमेंट कोण कोण आहे.
पासवर्ड काय आहे?
आपा इतरा की प्रश्न बारक्याला पहिलं बरं चेहरा
बारक्या
हाय सर्वांना, झालं का जेवण?
मी तर बघते की आता.
बारक्या तू कितवीला आहे?
हो. मी होय मी अंगणवाडीला.
काय बोलतोय, live चालू आहे.
हा
हा
तेवीस जण आहेत, तेवीस जण.
म्हणजे हसतो मुद्दा हसतो मुद्दा हसतो.
म्हण्या
होय हो काही नाही जरा बारक्याला प्रश्न.
म्हण्या तू कितवीला आहे?
स्वतःची बाबा बारावीत गेलाय तेव्हा त्याला दहावीला किती टक्के होते विचारा.
बर बारक्या तू दहावीला गेलाय का?
बोला.
आपल्या सत्तरच्या पुढे किती टक्के
हा दहावीला भेट.
तुला किती टक्के मार्क असेल?
आमचं आज रिझल्ट लागला माहिती आहे का तुला?
आ
हे
तुला किती टक्के मार्क पडावं असं
मला
रिझल्ट मामाचा किती लागला
वाटतंय?
होय किती होय एवढंच.
म्हणलं?
बस.
बस लय झालं.
बावीस बावीस टक्के पडला.
बर बारक्या, तू दहावी झाल्यानंतर काय करणार?
आ एम पी एस सी.
दहावी झाल्यानंतर नाही तर प्रश्न कोथमीर धंदा करतो.
का हो?
कोथमीरची पिढी आता मागणी वीस रुपये झाली.
हो इथं आमची जातीची
मग आता कसं काय करायचं?
खूप झालं बघ.
काय करता?
शाळा मग त्यापेक्षा कोथमीरचा धंदा चांगला आहे.
आमची बारा असतो.
शाळा शिकून नोकरीच्या
आणि
कोथिंबीरीचं काय करता?
मागं लागण्यापेक्षा
ते एमपीएससी करायची आपल्याला.
हो स्वस्त पाच तीन दिल पाच ना तीन आणि त्याच्या पुढच्या बाबाला
एमपीएससी पी एस I.
माझ माझ.
वीस नाही यांनी पैसा काढला.
ए गपकी.
आता हे मागच्या काढ झाले कशी
एमपीएससी करायला दहावीला तुला किती मार्क टक्के पडले पाहिजे?
ऐंशी टक्के.
आणि तुला आता कसं तरी पास व्हायचं म्हटल्यानंतर तू कसा एमपीएससी आहे?
नाही मी पास होणार की कस तर नाही चांगल्या मार्कात पास होणार.
अरे कसं कसं आहे माहित आहे का, पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडलं तरी एमपीएससीला तुला प्रवेश मिळेल.
बारा झालं बारा.
आणि तुला कसं पास व्हायचं म्हणलं तर तुला कोथमिरीला धंदा करायला परमिशन मिळेल.
हा.
<laughs> जाऊ दे, कोथमीर म्हणजे काय आपल्याला वीस वीस रुपये पेढे.
हा.
तू एमपीएससी परीक्षा पास होऊन,
पहिले दोन रुपये तेव्हापासून माणसं एक किती तुला वीस रुपयाला विकू वाटा नाही.
अरे पण मी काय म्हणतो, तू तू दहावी व्हायचा नंतर एमपीएससी करा.
रुपयाला हो
एमपीएससी परीक्षा होऊन तू जेवढी रक्कम मिळवशील तोपर्यंत दहा पट कोथमीर कमा कमा कमा.
आजी जवाली मानी.
नको नको आपल्याला एमपीएससी करायची.
हो
बरोबर की एमपीएससीचा फुल फॉर्म सांग जाऊ दे सगळं राहिलं.
हा इकडे इकडे हसायला.
हो आपण इथं की त्याला एमपीएससीचा एमपीएससीचा फुल फॉर्म
हा?
समोर प्रणव होता.
मला येत नाही, तो करायचा त्याला येत नाही.
हो बांधणार टेंबरे काय हाय केलं हाय केलं
हा, पाच वर्ष द्या.
खाला काय
मी काय गेलं तुझी.
बारके?
आपणच्या मोबाईलवरनं त्यानेच हाय केलंय.
अहो काय आली पोरगी
ए, दिसती का?
बाई live आहे ती माणसं बघते ते तशी का करते येड्यावानी?
नाही.
बघायचं तिथं जाते थांबा.
पोरगीला तर मस्ती आली बरं का आज.
हे बघा अरे आमचं
हे पहा बायको.
तोंड दडवून घेते पूर्ण.
ए, अरे मग बघितली.
हा
हलवू नको ती व्यवस्थित दिसत नाही तसं. या जेवायला.
Maharashtra public
अरे मी दिसतच नाही, ते काळं दिसतंय तिथं.
पण प्रणव
एक जणच राहिलं, बॅकअपला गेली सगळे.
प्रणव मला बस तुला सांगितलं मला बाई.
हा, चालू आहे का बंद आहे?
चालू आहे चालू आहे.
बाई आजी काय बाई
हम्म आजी रोजच दिसते.
आजी आजी.
कम्युनिकेशन महाराष्ट्र पब्लिक.
प्रणव प्रणव इथं बस,
काय हो? नाही नाही
इथं बस. हे ह्यो पहा आमचा नातू,
अहो, बंद झालंय.
झाली एकच झालं बघताय हे काय?
काय केलं?
मी कट केलं मग दुसरं कोण.
हा बसा. हा
हा बसा.
हे बघा आमचा नातू.
थांबा.
थांबा की, बंद झाले.
व्हिडिओ डिलीट होणार नाही, तुझी आठवण राहील.
होय काय होतं बाई?
हो.
अय प्रणव नाही वा, नाही मी टाकत नाही.
मला वाटलं आता झालं की झालं.
हम्म. आता झालं.
थांबा की, अहो, मी चांगली शूटिंग काढतो.
तिथं बोलायला लागतं बघ, खाली कमेंट येते त्यांना बोल.
बोलतो की मग. अरे चालू नाही, बंद झाले.
इंग्लिश मध्ये बोलतो चला.
Hello, good night.
Amol गणवटने टाकले.
हॅलो.
तर तुम्हाला सांगतो, थांबा.
घर दाखवतो सगळं.
ही आजी ही तू पण तू पण जो है ना उसकी तरह वो है. और ये हमारा अप्पा जान देखिए.
ये हमारा
बचडा.
अरे हे पोता पोता आहे पोता.
बचडा. आता
तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही सबस्क्राईब करा. हे धरा, हे तुमचा चॅनल.
माणसं टाकते शेअर.
टाकू दे आता करायचंय.
अरे हे बघा झापूक झुपूक चिलाय
कसं आहे झापक झुपक.
चिक टबाक डम
हवे बंद झाले माय खरं म्हणजे तर.
दाखवलं तर नाही त्यांना तुम्ही दाखवा चिंग टबाक डम.
अलीकडे घे.
शिंद पाडून.
चाललंय जेवण इथं, पण कसा कालवा आहे तुम्हाला आज दाखवला. पोरांचा असाच कालवा असतो दररोज. आणि नीटकं जेवाय नाही काही नाही, नुसता कालवा करायचा आणि माणसाला नुसता वैताग द्यायचा.
हो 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 हो.
हो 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 हो.
इथं आमचा आप्पा बी बोलतात ते आज बर का.
काय आप्पा, तुम्ही काय बोलताय?
मामा live live.
Pranav
नाही जात.
हा, मामाला बघायला लागले आप्पा काय बघते तर.
थांबा. तर आप्पा, तुम्ही सांगू इच्छिता तर तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
सांगा की. सांगा की.
अरे आपलं मी जातो. हो का आप्पा, हे आपलं नवीन माहिती आहे, तुमचं शिक्षण सांगा.
म्हणजे हा काय असतं
थांबा थांबा की थांबा
हा बाय, मला सांगा तिची ओळख करून द्या.
अयो हे आमचा मनू,
थांबा. कोण आहे ऑनलाईन? ते पाच जण.
हा आमचा मनू फार हुशार आहे.
तर थांबा की.
हो, ते आडवं काय येतंय हो?
ओ इकडं लावा, इकडं लावा, इकडं लावा, इकडं लावा की. ओ इकडं लावा कॅमेरा,
अरे दोन मिनिटं थांब ना, ती मध्ये मला काय येतंय बघू दे की.
राहायच्या सोन्या
हम्म बोला.
इकडं लावा कॅमेरा.
लावलाय की, बोल की.
अमोल
तर ही आज आमची आजी, हिचं आज शिक्षण किती झालं ते सांगणार आहे. तर आजीबाई तुमचं शिक्षण सांगा.
हा, अजून आपणचं आजीचं लग्न कसं झालं
पोरांची मस्ती बघा, मस्ती.
सांगा की. माझं शिक्षण चालू आहे अजून, तरी तुमचं शिक्षण तुम्ही सांगू इच्छिता.
हा, अजून आपणचं आणि आजीचं लग्न कसं झालं, काय झालं,
ए यार थांब की,
थांब की, थांब की.
सगळी कहाणी विचार.
तुझं भाषण चाललंय का तुझं काय?
हा
आजीचं आजीचं जुनं शिक्षण पाचवी झाली, पण ते आताच्या तुझ्या दहावीला ऐकत नाही.
हा सांगा, तुमचं शिक्षण किती झाले? बर.
हा
आ, तर आमच्या आजीचं पाचवी
हा बापा, एक
तुला तुला काय
शिक्षण झालेलं आहे.
एक बोलू द्या.
तर आजी, तुम्ही जर लहान होता तेव्हा तुमचं स्वप्न काय होतं? मोठं.
तुझं काय होतं तुझं?
माझं मी अजून लहान आहे, तर तुमचं स्वप्न तुम्ही सांगू इच्छिता.
तिचं स्वप्न होतं, अरे आजीचं स्वप्न होतं मोठी झाली आपण लग्न करायचं.
लहान आहे वेता.
होय. तर आज आपण आप्पांची माहिती घेऊ. तर आज आप्पांची माहिती घेऊ. तर आप्पा, ही आप्पाचं क्रेडिटचं कार्ड का नाही?
आपा आर्मी सगळं आर्मी आर्मी
यार थांबकी नका. तर मला सांगा, ते आप्पाचं क्रेडिटचं कार्ड का नाही ते तुम्हाला कसं वाटतं?
एकदम उत्तम वाटतं की मी मिलिटरीत गेलतो आणि केवळ तुझ्या आजी करता आलो माघारी पळून.
बर बर, पळून आला.
हा
बर बर, असू द्या असू द्या. तर मला सांगा, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे? अ, ते तारखेला
चौथी चौथी नापास.
चौथी शिक्षण झालं.
चौथी नापास. बर, पण बर, तर तुम्हाला चौथीला किती टक्के मार्क होते?
हा तो तुझ्या दहावीला पास ऐकत नाही. मला चौथी टाकलं होतं मायनस पंचवीस.
मायनस पंचवीस म्हणजे लय खालचं होतं.
मायनस पंचवीस. बर बर, तर मला सांगा, तरी तुमचं असं मोठं हो स्वप्न काय होतं?
तरी
काय असं काय स्वप्न काय तुम्हाला सांग?
आजी संग लग्न करायचं
ए यार, थांब केला का? हा, सांगा
चाललंय, लय लेट चाललंय.
हा?
हा, अहो, तुमचं स्वप्न सांगा काय होतं?
म्हणजे स्वप्न होतं चौथी नापास व्हायचं आणि शेतकी अधिकारी बनायचं.
हा. हा. कुठला अधिकारी?
ए, थांब बाई.
शेतकी अधिकारी.
मग तुमचं मोठं पद होतं, पण तुम्हाला चौथी नापासून तुम्ही झाला कसा असता तिथं?
हम्म. मग ते तर गव्हर्नमेंटची चूक आहे.
गव्हर्नमेंटची चूक आहे, तुमची चूक नाही ना त्याच्यात?
हम्म. आमची नाही काय.
नाही नाही, मग तुमचं बराबर आहे.
मग तुम्हाला येत नव्हतं आपण.
तर तुम्ही जाऊ द्या, कुणाची माहिती घ्यायची अजून?
दादाची.
तुम्ही तर नाही अजून इथंच आहे, गेली.
नाही गं, त्याची नको. बरं झालं, करा बंद, आपलं भाषण झालं.
कॉमेडी बनवायची, कॉमेडी.
कॉमेडी करा पिवायचा आप्पा तुम्ही.
बाय बाय. झालं आमचं जेवण पण आणि पोरांचं बोलणं पण झालं.
ओके.
आता व्हिडिओ अपलोड करत आहे, तर सर्वांनी बघा.
ओ व्हिडिओ अपलोड करू नका. ओ व्हिडिओ अपलोड करू नका, मी म्हटलं live आहे. डिलीट करा, डिलीट करा.
ओ मामी, आज लगेच वेळ झालं.
झालं, बारा मिनिटं गेली ते बघा.